लताताई गांगुर्डे बाल विकास व महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झाल्या नाशिक येथे. आणि त्यांचा सामाजिक दृष्टिकोन जो मी बघतो तर गोरगरीब महिलांना, पुरुषांना, विद्यार्थ्यांना आर्थिक मदत, सामाजिक मदत, भावनिक मदत त्या करतात. असे हे समर्पित जीवन आहे त्यांचं. त्यांच्याकडून सर्वांना मार्गदर्शन व्हावं आणि समाजामध्ये अनेक असे लोक असतात ज्यांची माहिती, प्रसिद्धी लोकांना प्रसिद्धी झालेली असते, परंतु असे काही लताताईंसारखे, दादा गांगुर्डेंसारखे लोक आहेत जे सातत्यानं काम करतात, समर्पित भावनेने प्रामाणिकपणे काम करतात. समाजामध्ये त्यांची समाजाला देण्याची त्यांची वृत्ती असते, पण बरेचदा प्रसिद्धीपासून ते अलिप्त राहतात. तर आज लताताईंना आपण लताताईंचं मनोगत आपण विचारून घेऊया, त्यांची जडणघडण आणि ज्या ज्या प्रकारे ते कार्य करतात त्यांचं मनोगत समाजापर्यंत नेण्याचा आपण प्रयत्न करूया. तर ताई जय भीम.
जय भीम सर.
तर तुम्ही एक अधिकारी म्हणून निवृत्त झाल्या, तर थोडक्यात असं सांगाल की तुमचं विद्यार्थी जीवन, बालपण आणि तुम्ही इतक्या पदापर्यंत कशा आल्या?
नक्कीच सर. मी प्रथम आपले आभार मानते की तुम्ही या संभाषणासाठी आमची निवड केलीत.
<laughs>
खरं म्हणजे याच्या आधी मी कधी असे आले नाही मीडियाच्या समोर.
<coughs>
जे काय माझं कार्य होतं ते मी सरळपणे सलगपणे करत आले.
बरोबर.
सांगायचंच झालं तर माझं बालपण तसं आमचं दारिद्र्यात गेलं.
अच्छा.
लहान म्हणजे वयाच्या 6व्या वर्षी माझी आई वारली. आम्ही चौघं भावंड. पण माझे वडील जे होते ते आंबेडकरी चळवळीशी निगडीत होते.
अच्छा, जळगावला.
जळगावला. तर ते नेरी बुद्रुक आमचं राहण्याचं गाव. तर त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर आलेले आणि त्यांनी वडिलांना सांगितलं, अरे तू एवढा दाढी मिशा करतो, राजबिंडा मुलगा, तू शाळा का सोडलीस? शाळेत जातो आता.
म्हणजे बाबांची आणि बाबासाहेबांची भेट झाली?
हो, भेट झालेली.
वा वा.
हा, तर नेरीला गेले होते बाबासाहेब तेव्हा.
नेरी म्हणजे जळगाव जिल्हा.
जळगाव जिल्ह्यातलं जामनेर जवळचं नेरी. तर वडील सांगायचे आम्हाला या गोष्टी. तर त्यावेळेला कर्वेंची शाळा होती हिंगण्याला, हिंगणवेड्याला. तर त्या शाळेमध्ये माझे वडील शिकलेले मॅट्रिक पर्यंत.
हिंगणवेढा जळगाव जवळ.
जळगाव जवळच महर्षी कर्व्यांची शाळा होती.
हो का?
हा, पण खूप हाल अपेष्टा तिथं काढलेल्या, कारण जातीच्या लोकांना जवळ कोणी घेत नव्हतं, जेवण कोणी देत नव्हतं, एवढे वडिलांचे तिथं हाल झालेले. मग असं होत असताना शिक्षणाची एक जिद्द बाबासाहेबांनी डोक्यात टाकलेली, पेरलेली की तू शिक, तू शिकू शकतो, तू करू शकतो. मग या प्रेरणेने माझे वडील तिथं शिकले. पण ते काय म्हणतात ना, अरे या शाळेमध्ये महारांची मुलं शिकतात म्हणून ते हॉस्टेलच जाळून टाकलं काही लोकांनी. आणि अक्षरशः जीव मुठीत घेऊन माझे वडील हॉस्टेलच
महाराजी मुलं शिकली म्हणून हॉस्टेल जाळून टाकलं. कोणतं वर्ष असेल हे साधारणतः?
साधारण ते 1900 35 वगैरे असं ते झालं असेल.
असे या काळातलं म्हणजे त्यावर.
29, 36 तेव्हा ते झाला तो प्रकार. वडील आले, मग वडिलांचं
किती भयानक आहे ना, म्हणजे महारांनी शिकू नये अस्पृश्यांनी, हा तर वेगळाच भाग, पण शिकली तर ते शाळा जाळून टाकायची.
शिकू नये. शाळा जाळून टाकायची, कोणी आग लावली, कोणी आग लावली.
काय भयानक जातीभेद होता.
फार. आणि परत आग उसवला कुकू, या मुलांनी जाळून टाकली, यांना पकडा, यांना पकडा. मग रात्रीत ना आमचे वडील पळून आले तिथून. असं सगळं प्रत्येक मुल निघून आलं आणि त्यांचं शिक्षण तिथंच थांबलं. पण मग त्यांनी नॉन मॅट्रिक त्यांनी केलेलं होतं. मग ते जळगावला आले. जळगावला आल्यानंतर मग त्यांनी नगरपालिकेमध्ये त्यांचं काम झालं. त्यांनी नाके कारकून म्हणून नोकरी स्वीकारली, खेडेगावामध्ये राहायला नको असं. मग माझ्या आईचं माहेर जे होतं ते जळगावचं होतं. मग आम्ही जसं मोठं होत गेलो, पण आई पण आमची निवर्तली. पण मग हे दारिद्र्य मी लहानपणापासून अनुभवत गेले. त्याच्यामुळे जेव्हा मला नोकरी लागली, सर्व्हिस लागली, तेव्हा मनामध्ये एकच ध्येय होतं माझ्या की माझ्यासारख्या गरीब मुली समाजामध्ये ज्या कोणी असतील त्या शिक्षणापासून वंचित राहता कामा नये. कारण मनामध्ये सारखं वडील आम्हाला झोपण्यापूर्वी एक प्रार्थना सांगायचे की बुवा तुम्ही सगळ्यांनी एकत्र राहायचंय. आता ते "इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के", हे गाणं ते रात्री झोपण्यापूर्वी आमच्याकडनं म्हणून घ्यायचे. एका कुटुंबामध्ये तुम्ही आहात, सर्वजण तुम्ही एकत्र राहा, समाजाशी एकनिष्ठ राहा.
वा वा.
जे कोणी मुलं असतील तर त्यांना तुम्ही जवळ बोलवा, हे वडिलांची शिकवण होती. वडिलांनी नंतर वखार पण टाकली आमच्या, लाकडाची वखार. त्या वखारीवरती गरीब मुलं यायची, माणसं यायची, तर त्यांच्या मुलांना तुम्ही शाळेमध्ये पाठवा, यांना काय असेल खर्च ना पुस्तकांचा मी देतो, पण तुम्ही शिकवा. मग तिथं सगळ्या समाजातली मांग, महार, तेली, चांभार, कुंभार जे कोणी असतील ते यायचे कामासाठी, कारण तेव्हा रोजगार एवढा काही उपलब्ध नव्हता. 67-68चा काळ सर. मग त्याच्यानंतर 1975 मध्ये मी 11वी केली, BA केलं मी, BA psychology घेऊन, इकॉनॉमिक्स घेऊन सायकोलॉजी. आणि नंतर मग माझं लग्न झालं, मी 82 मध्ये नवरा मिळाला. असं त्यांना इंग्लिशची फार आवड होती आणि इंग्रजीला मी फार घाबरायचे.
दादा गांगुर्डे.
हा, भाऊ म्हणायचा, हे इंग्लिश म्हणे तुला प्रश्न विचारतील. म्हटलं नको रे बाबा, इंग्रजी विचारणारे असतील तर. पण त्यांनी काही मला विचारलं नाही, पण त्यांनी एक सांगितलं की तुला शिकायचं असेल तर तू पुढे शिक. पण पुढे मुलगी झाली, नोकरीला मी लागले पर्यवेक्षिका म्हणून महिला बालकल्याण विभागामध्ये. नंतर माझं प्रमोशन झालं आणि महिलांचं खेडेगावातलं जीवन किती कष्टदायक असतं हे मी अगदी जवळून पाहिलं सर. आधी मी जळगाव जिल्ह्यात राहिलेली, तिथं मी सगळ्या श्रीमंत महिलांमध्ये पण मी तिथं जायचे यायचे, पण घरामधील दारिद्र्य आणि उच्च समाजातल्या स्त्रियांचं वागणं, पाहणं, राहणं ह्या दोघांमध्ये मी जेव्हा तारतम्य फरक बघितला, त्यावेळेस मला जाणवायचं की या ग्रामीण महिलांना, या गरीब महिलांना आपली जास्ती गरज आहे.
फरक
म्हणून मी जिथं जिथं जायची महिलांचे मी मेळावे घ्यायची. त्या मेळाव्यांमध्ये मी महिलांना सांगायची की बायांना तुम्ही शिका, तुमच्या मुलांना देखील शिकवा. पुष्कळशा अशा अंगणवाडी कार्यकर्त्या होत्या, बऱ्याच वेळा त्या गावातले लोक त्यांना त्रास द्यायचे. मग अशा ठिकाणी त्यांची सोडवणूक करणं हे सुद्धा माझी प्रायोरिटी असायची. यांनाही समजून सांगायचं, त्यांनाही बोलायचं, माझीही नोकरी टिकवायची. कोणाला असं वाटता कामा नये की मी पार्शालिटी करते. तर लोक इतर आणि ज्या काम करत असताना इतकं पॉलिटिक्स वाईट असतं, डर्टी असतं की आपण त्याचा विचार करू शकत नाही.
नाही.
मग या सगळ्या गोष्टीतनं मी पुढे आले आणि रिटायर झाल्यानंतर मग मी ठरवलंच की गरीब घरातले, झोपडपट्टीतली मुलं असतील त्यांना बोलवायचं, त्यांना शिकवायचं, त्यांना पुढे आपण गायडन्स करायचं. आणि समाजातल्या आज इतक्या मुली आहेत की त्यांना कळतच नाही आपण की कुठं ॲडमिशन घ्यावं, काय आपण विषय घ्यावेत. आता जेव्हा माझ्याकडे 10वी 11वीच्या मुलं मुली येतात तर त्यांना बऱ्याच वेळा पठारे सरांची, उमेश पठारे सर यांची पण मला बऱ्याच वेळा मदत होते.
मदत आहे, हा.
म्हणजे शैक्षणिक क्षेत्राशी जे निगडीत लोक आहेत आणि या ओळखी कशा वाढल्या विहारात गेल्यामुळे.
निगडीत लोक आहेत त्यांचे.
जर मी या घरातच राहिले असते, माझं नॉलेज, माझं ज्ञान इथंच ठेवलं असतं मी, पण विहारात गेल्यामुळे हा एक फायदा झाला. आणि सगळ्यात महत्वाचा फायदा म्हणजे मी विपश्यना केली तेव्हा पहिली विपश्यना मी टिटवाळ्याला केली सर. आणि त्या विपश्यनेनंतर मी कुशीनगरला गेले आणि त्यावेळेला मला कविता सुचायला लागल्या की अरे आपल्याकडे हे सुद्धा अंग आहे की आपण कविता करू शकतो. म्हणजे बसल्या बसल्या एखादी व्यक्ती मला दिसली आणि त्याचा काही हावभाव काही वेगळे असेल, मी लगेच ते राईट डाऊन करते आणि ह्या सगळ्या कविता मला सकाळच्या वेळी सुचतात. आणि अशा कविता पण करतात.
बरं, मला एक सांगा की तुम्ही आता महिलांमध्ये जात होत्या किंवा काम करता, तर यामध्ये ज्या दलित समाजाच्या, मागासलेल्या समाजाच्या ज्या महिला आहेत, विशेषतः बौद्ध महिला आहेत, आता काही लोकांचं म्हणणं आहे की बौद्ध खूप सुधारले, त्यांना आता आरक्षणाची गरज नाही वगैरे, तर तुम्हाला काय वाटतं याबाबत? खरोखरच बौद्ध महिलांची किंवा पुरुषांची प्रगती झाली का?
अजिबात नाही. खेडेगावामध्ये इतका जातीवाद प्रचंड आहे. जर समजा एखाद्या अंगणवाडी कार्यकर्तीचं पद भरायचं असेल तर ती जातीची महिला घेऊ नका असं प्रेशर टाकलं जातं.
जातीची म्हणजे बौद्धांची?
बौद्धांची महिला तर अजिबातच घ्यायची नाही.
बापरे.
हा, म्हणजे एवढं म्हणजे प्रचंड म्हणजे विदारक दृश्य आहे खेडेगावातलं. खेडेगावातलं काय, शहरात सुद्धा जातीवाद फार फोफावलेला आहे.
म्हणजे जातीवाद अजून कायम आहे?
कायम आहे आणि तो तर आता सध्या खूपच वाढलेला आहे. त्याच्यामुळे बौद्धांच्या बाबतीत बौद्धांच्या महिला एवढं म्हणावे इतके कुटुंब असे पुढे गेलेलेच नाहीत.
बौद्धांच्या बाबतीत काय?
एक शेतकरी माणूस असेल खेडेगावामध्ये, त्याच्याचकडे शेती असते, त्याच्याकडे सगळे लोक कामाला जात असतात असं आहे. आणि बाकीचे 10 कुटुंब ते मोलमजुरी करून खात असतात. म्हणजे 10 जर बौद्धांचे कुटुंब असतील, एक कुटुंब पुढे गेलेलं असतं, 9 कुटुंब तसेच आहेत. म्हणून आरक्षणाची यांना अजूनही गरज आहे. आणि महिलांची स्थिती तर फार वाईट आहे अगदी.
बुद्धिस्ट महिला समाजाकडनं पण त्यांची प्रतारणा होते, घरातल्या लोकांच्याकडनं सुद्धा प्रतारणा होते आणि ती महिला कुचंबणा तिची होते घरामध्ये राहताना. म्हणजे कोणाला कसं तोंड द्यावं, म्हणजे खरी रस्सीखेच जर होत असेल ती बौद्ध महिलेची होते. आज घराच्या बाहेर पडायचं, तिला चार लोकांना तोंड देऊन रोजगारासाठी जावं लागतं. घरी आल्यानंतर तिला स्वयंपाक करा, हे करा, सगळं करा, तिला स्वतःच्या प्रगतीसाठी वाव नाही, तिला स्वतःला पुस्तक वाचायला मुळीच वेळ नाही. आणि पेपर तर दूरच आहे. बौद्ध महिलांनी वास्तविक 2 रुपयाचा पेपर घेऊन वाचला पाहिजे की आजची पॉलिटिकल स्थिती काय आहे, समाजामध्ये काय सुरू आहे. या गोष्टी जोपर्यंत बौद्ध महिला वाचत नाहीत, विहारात आमच्या महिला येतात, किती महिला त्या पेपर वाचतात, काही त्यांना राजकारण काहीच माहिती नाही. एकी करा म्हणतात, पण एकीमध्ये बेकी कशी घुसून जाईल हे त्यांना समजत नाही. दुसरा एक मुद्दा म्हणजे विहारामध्ये आम्ही जेव्हा जातो, आम्ही फक्त विहार स्थापन केली, पण त्या विहारामध्ये अजूनही म्हणावे तसे शैक्षणिक कार्यक्रम, उपक्रम जे म्हणावे तसे घेतले जात नाही, तर ते घेतले गेले पाहिजे. मी प्रत्येक विहारामध्ये जाऊन सांगते की बाबा एवढी आपण वर्गणी गोळा करतो, तर याच्यातनं काहीतरी आपण संस्था उभारू ना, शैक्षणिक संस्थेसाठी काही प्रयत्न करू ना. भविष्यामध्ये आज शाळा बंद होत आहेत, कुठे जातील आमची बौद्धांची मुलं? आज परवाच्या बीडमध्ये एका 13 वर्षाच्या मुलाला मारून टाकला, तो हॉस्टेलमध्ये राहत होता. मग या गोष्टींना वाचा कधी फुटेल? हा समाज जर असा दबला गेला तर हा दबलेलाच राहील आणि पुन्हा आमचे पूर्वीचे दिवस मग आमच्या पुढे उभे राहतील. हे उभे राहायचे नसतील तर आमच्या शैक्षणिक संस्था पुढे आल्या पाहिजे, स्वतः काढल्या पाहिजे.
स्वतः काढल्या पाहिजे.
आता राजरत्न आंबेडकर साहेब म्हणतात मी स्वतःची बँक ओपन केली, पण त्याच्याबरोबर त्यांनी हे सुद्धा हाती काम घेतलं पाहिजे की त्यांनी शैक्षणिक संस्था
आहे त्यांचं आंतरराष्ट्रीय बुद्धिस्ट युनिव्हर्सिटी काढायचा विचार ते बोलत असतात.
हा, युनिव्हर्सिटी ते काढतील, पण इथं आधी तळागाळामध्ये शैक्षणिक संस्था महत्व.
शैक्षणिक संस्था काढल्या पाहिजे, हा तुमचा विचार बरोबर आहे.
हा विचार आहे माझा.
कारण आता हे आरक्षणावर पण गंडांतर आणत आहेत, विविध गट करत आहे, त्यामध्ये क्रिमिलेअर लावत आहे.
बरोबर.
अशा परिस्थितीमध्ये हक्काच्या संस्था असणं गरजेचं आहे.
क्रिमिलेअरचे खरं लावायची गरजच नाहीये ना. सामाजिक शोषण किती झालंय 5000 वर्षापासून, अजूनही होतंय ना.
किती झाले, होतच आहे.
एखादी खोले नावाची बाई तुम्ही एखाद्या त्या मराठा महिलेला शूद्र म्हणून तिला बाहेर पाठवते आणि आपण मग परत गप्प राहायचं का? आणि कसं काय आरक्षण तुम्ही संपवायचं म्हणतात? संविधानाने दिलेलं तर एक म्हणजे एक आपलं आर्टिकल आहे नाही का, तर त्या दृष्टीने संविधानाने दिलंच.
आर्थिक निकषावर दिलंच नाही ना.
हा, शोषण,
सामाजिक निकषावर. आणि जातीभेद इतका प्रचंड आहे की तो श्रीमंत व्यक्ती जरी असेल तरी त्याला त्याच्याशी जातीभेद होतो.
जातीभेद होतो. बऱ्याच वेळा मी जेव्हा जाते, महिला वडाची पूजा करायला जात असतात, मी टीका करणं हा माझा हेतू नव्हे.
नाही.
आज बऱ्याच महिला खेळामध्ये भाग घेतात. आज कोणता तो टीव्हीवरती एक उपक्रम येतो भाऊजींचा, महिला खेळात, गाण्यात याच्यातच रमवायच्या का आम्ही? असं बहुजनांच्या स्त्रियांनी आमचा बहुजनांचा इतिहास वाचला पाहिजे.
वाचला पाहिजे.
त्याच्यातून आम्ही आमच्या मुलांना आदर्श दिला पाहिजे. त्या गोष्टी त्या मुलांना सांगितल्या पाहिजे. आज मुलांची प्रगती कशी होते, तुमचं आम्ही म्हणतो स्मार्ट मुलं कसे बनतील आमचे. आज शैक्षणिक जर आपण समजा तर हिंदी आणि मराठी जर शिकवत असू मुलांना, तर इंग्रजी तुम्ही कधी शिकणार?
हा, इंग्रजी महत्वाचं आहे.
11वी 12वी झालेल्या महिला असतात आणि त्यांना एक वाक्य येत नाही, एक शब्द येत नाही, तर ही आमची शोकांतिका आहे ना. त्या खेळ गाण्यामध्ये तुम्ही वेळ घालवण्यापेक्षा तुम्ही इंग्रजी शब्द वाचा, इंग्रजी शब्दरचना वाचा, मुलांचा अभ्यास घ्या. मुलांचा अभ्यास 12वी झालेली मुलगी आणि ती म्हणते मी शिकवणी लावते, हे कसं बरं चालेल? आज भारत कुठल्या कुठं जातो, अंतराळवीरामध्ये आपल्या महिला जातात. हा, मग आमची महिला जी बहुजनांची महिला आहे, त्या बहुजन महिलेने पुस्तकांचं वाचन केलं पाहिजे. एक पुस्तक तरी दर महिन्याला तुम्ही खरेदी केलं पाहिजे. पण पुस्तकांपासूनही तुम्ही लांब राहता.
तर सिरियल पाहण्यात वेळ घालवतात.
हा, टीव्ही मध्ये.
टीव्हीचं एखादं ज्यामधून काही मिळत नाही.
काहीच मिळत नाही.
कौटुंबिक सिरियल मनोरंजन करण्यासाठी लावतात ते.
तेच ना, पैसे ते लोक कमवतात आणि तुम्ही तुमचा वेळ वाया घालवता, त्यांचा TRP वाढतो. म्हणजे ह्या ज्या गोष्टी, या गोष्टी तुम्ही पाहिल्या पाहिजे, केल्या पाहिजे. आणि महिलांनी आपली स्वतःची प्रगती केली तर तुमचे कुटुंब सुधारणार आहेत. महात्मा फुले म्हणतात ना, एक स्त्री शिकली तर सगळे शिकतील. हे वाक्य मी शरद पवार साहेबांनी एक पुस्तक काढलं होतं महिला समृद्धी म्हणून, त्याच्यामध्ये त्यांनी हे वाक्य टाकलेलं होतं. म्हणजे तो बेस त्यांनी धरून अंगणवाड्यांना, महिला बालकल्याण विभागाला ती पुस्तकं दिली होती. म्हणजे काही नाही, ते आपले असे आहेत की जे महिलांच्या बाजूने कामं करतात. पण बौद्धिष्ट महिला ह्या आपल्याला राजकारणात दिसत नाहीत. का नाही दिसत? समानता म्हणतात ना तुम्ही एकीकडे, मग ही समानता येणार कधी आमच्याकडे? जोपर्यंत आम्ही आमच्या स्वतःचे विचार बदलत नाही तोपर्यंत आम्हाला समानता ही आणता येणार नाही. बऱ्याच वेळा महिलांना, बुद्धिस्ट महिला जेव्हा आपण म्हणतो, आज आपल्याकडे घटस्फोटाचं प्रमाण जास्तीच आहे महिलांचं.
बरोबर, येस.
का जास्तीच आहे? वकील साहेब इथं आहेत. आता ते कायद्यांच्या पर्यंत मला जाता येणार नाही एवढं, तर आपणच थोडंसं ते महिला विषय कायदे काय असतील ते सांगा.
नाही, महिलांच्या बाबतीत आपल्या समाजामध्ये लग्न झाल्यानंतर लगेचच 1-2 महिन्यामध्ये पती पत्नींचे, मुला मुलींचे भांडणं होणं आणि कोर्ट कचेऱ्यांचं घटस्फोट आहे किंवा डोमेस्टिक व्हायलन्सची केस आहे, 125ची मेंटेनन्सची केस आहे, असे प्रकरणं आपल्याकडे भरपूर आहेत. आता मी तुम्हाला, तुम्ही जे विद्यार्थी आपल्याकडे ठेवता, किती विद्यार्थी तुमच्याकडे आता सध्या आहे?
माझ्याकडे 13 विद्यार्थी आहेत आता सध्या.
सध्या म्हणजे इकडे आणि त्या दुसऱ्या घरी?
सध्या. नाही, इथंच आहेत.
हा
हा, काही गंजमाळ मधले आहेत, म्हणजे भीमनगर मध्ये
हा हा ते विद्यार्थी काही घरी पण राहतात?
काही घरी पण इथं असतात, 2 विद्यार्थी इथं.
मग त्यांना काय मदत करता तुम्ही म्हणजे?
आता जे जे मुलं आहेत, काही मुलं माझ्याकडे तर फ्री शिकवावे लागतात त्यांना.
हा, त्यांना शिक्षण,
बऱ्याच वेळा शिक्षण देतो आपण त्यांना. पण शिक्षण देत असताना त्यांच्याकडे पुस्तक नाही. आता एक मुलगी, तिला चष्मा लागलेला आहे, तिला सहावीची विद्यार्थिनी आहे ती, चार भावंड आहेत. आई तिची मोलमजुरी करते. मग ते चष्मा घेईल की चार भावंडांचं करेल का त्यांना दारुड्या नवऱ्याचं करेल? नवरा दारू पितो. मग अशा वेळेला पुढे द्यावं लागतं की बाई का तू जा पहिल्यांदा ते चष्मा घे आणि मग ये.
चष्मा घे. ते चष्म्याला पैसे तुम्ही देता, पुस्तकाला देता.
चष्म्याला, हा. पुस्तकं काय असतील, वह्या असतील, वह्या द्यायच्या. वह्या आणून ठेवते मी. पुस्तकं, ही लायब्ररी आहे, याच्यामध्ये कुठले पुस्तकं लागत असेल ते पुस्तकं आपण त्यांना देतो त्यांच्या गरजेनुसार. पेन्सिल आणा, सगळं काही शैक्षणिक.
तुमच्या परीने जे आपल्या लेवलला करणं शक्य आहे ती ती मदत करता तुम्ही.
तेच ना. आता विहारामध्ये खूप सुंदर कार्यक्रम घेतात विहारातले लोक सुद्धा, लेझिम वगैरे असे पथक त्यांनी बनवलेले. मग त्यांना या इंग्लिश डिक्शनरी आम्ही दिल्या त्या मुलांना. काही पुस्तकं आम्ही छोटी छोटी पुस्तकं दिली.
मागे ते बौद्ध धम्माची ओळख माझं पुस्तक, त्या धार्मिक माहिती व्हावी, संस्कार व्हावे म्हणून खूप वाचले तुम्ही.
असं. बौद्ध धम्माचे ओळख आपले संस्कार व्हावे म्हणून ती पुस्तकं आपण वाटप केली.
स्वतः विकत घेऊन त्यांनी विद्यार्थ्यांना 100-100 पुस्तकं एका वेळी घेऊन वाटलेत.
आता परवा एक पत्रकारांचा वाढदिवस साजरा केला, शशिकांत निर्मळ म्हणून, सातपूरला तक्षशिला बुद्ध विहार आहे तिकडे, त्या ठिकाणी. तर मग त्या ठिकाणी त्यांना सुद्धा ती पुस्तकं दिली, तुम्ही सुद्धा ही वाचा.
वाचा.
तुमचीही पुस्तकं दिली, Anil Vaidya सरांची पण पुस्तकं दिली आणि गौतम निकम चाळीसगावचे प्राध्यापक त्यांची पण पुस्तकं दिली.
बाहेरचे. हो, चांगले आहेत. त्यांचे पण चांगले पुस्तक आहेत.
हा, पण ते वाचली पाहिजे समाजामध्ये.
वाचली पाहिजे. नुसते आता पुस्तकं घेऊन घरी ठेवण्याला काही अर्थ नाही.
त्यांना म्हटलं मी पुढच्या 6 महिन्यांनी येईल, याच्यावरतीच तुमचे प्रश्नोत्तर मी घेईल.
<laughs> ते बरोबर आहे.
<laughs> वाचले का नाही ते माहिती झालं पाहिजे.
वाचले की नाही माहीत झालं पाहिजे
म्हणजे असं म्हणजे प्रचार करण्याचा एक माध्यम आहे हे. असं मी काही फार मोठी नाही.
तुम्ही मग बोलताना तुम्ही कविता पण तुम्हाला स्फुरतात. तुम्ही याला गयाला गेले, कुठे गेल्या होत्या?
हो. कुशीनगरला.
कुशीनगरला गेल्या आणि मेडिटेशनला असताना तुम्हाला कविता स्फुरायला लागल्या.
कविता स्फुरायला.
तर एखादी कविता आम्हाला वाचून दाखवा किंवा म्हणून दाखवा, सादर करून दाखवा.
चालेल चालेल, नक्कीच. संदेश.
हा, संदेश नावाची.
बाबा तुझ्या मागे झाली समाजाची दैना, बाबा तुझ्या मागे झाली समाजाची दैना, संघटित होण्यासाठी कुणी एक होईना.
वा वा.
संघटित होण्यासाठी कुणी एक होईना. येता साऱ्या जयंत्या, येता साऱ्या जयंत्या नेटाने साजऱ्या करतो, येता साऱ्या जयंत्या नेटाने साजऱ्या करतो, फोल ठरण्यासाठीच मात्र आम्ही पै पै गोळा करतो. नाही कुठले नियोजन, नाही भविष्याची चिंता, नाही कुठले नियोजन, नाही भविष्याची चिंता, चक्षु माझे पाझरतात कुंभक होताना रिता. मला भविष्य दिसते माझ्या मुलांचं, त्या शाळेमध्ये जातील का, शाळा त्यांच्यासाठी उपलब्ध होतील का, पुस्तकं त्यांना मिळतील का, हा विचार करून सारखं मला फार भीती वाटते. जयंत्यांच्या उत्सवात मन रमत नाही, जयंत्यांच्या उत्सवात मन रमत नाही, भविष्यातील लेकरे तुझी केविलवाणी होई.
काहींच्या नजरेतील विखार मला स्पष्ट दिसतो, काहींच्या नजरेतील विखार मला स्पष्ट दिसतो, माझे समोरच माझीच तसबीर लाथेनी उडवतो. माझे पुढच्या पिढ्या मला म्हणतील, हिने काय केलं, ही शिकलेली होती ना. कशा ठेवतील त्या तसबिरी? जर ते वैचारिक जर मी बनवणार त्या पिढ्यांना, त्यांना सगळं मी वाचायला देणार, मग ते विचार करतील की हिने काय केलं. तर ते त्यांना, बाबांनो मी प्रयत्न केले पण मला साथीला कोणी नव्हतं. आता तरी बांधवांनो जागे होऊ या क्षणी, आता तरी बांधवांनो जागे होऊ या क्षणी, ना शाळा ना हॉस्टेल शिक्षणाची ती हुलकावणी, ना शाळा ना शिक्षण हॉस्टेल शिक्षणाची ती हुलकावणी. आलेल्या धनाचा पैसा पैसा वाचवूया, आलेल्या धनाचा पैसा पैसा वाचवूया, येत्या काही काळामध्ये शाळा कॉलेजही काढूया.
वा वा वा.
रमाईची ही जयंती याच प्रकारे अंगीकारू, रमाईची ही जयंती याच प्रकारे अंगीकारू, सर्वांसाठी घराघरात बाबांचा संदेश देऊ, सर्वांसाठी घराघरात बाबांचा संदेश देऊ. जय भीम.
वा वा. समाजकार्याला समर्पित असं हे व्यक्तिमत्व, त्यांचे विचार आपण ऐकले आणि असेच विचार परत आपण ऐकत राहूया.
जय भीम. धन्यवाद.
हॅलो, मी प्रवीण गांगुर्डे, सायकोथेरपिस्ट आणि स्वतंत्र पत्रकार, Anil Vaidya या चॅनलचा प्रमुख अँकर. माननीय Anil Vaidya सर माजी न्यायाधीश आहेत आणि विचारवंत आहेत. त्यांनी अनेक विषयांवर पुस्तकं लिहिलेली आहेत. आत्ता सध्या हे जे चॅनल आहे, हे चॅनल म्हणजे अत्यंत उत्तम असा प्लॅटफॉर्म सामाजिक चर्चा प्रबोधन करण्यासाठी Anil Vaidya सरांनी निर्माण करून दिलेला आहे. आपण या चॅनलवरचे कार्यक्रम जरूर सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कार्यक्रम प्रबोधनाचे आवडले तर नक्की लाईक करा आणि बेलचं बटन नक्की आवर्जून दाबा. काही विचार आपल्या डोक्यामध्ये असतील, सामाजिक विषयावर चर्चा करायची असेल तर आपण व्हिडिओ रेकॉर्ड करा, आमच्या चॅनलला पाठवा किंवा काही चर्चा प्रोग्राम सादर करायचे असतील तर आम्हाला आपण जरूर संपर्क करा.